दोन भावांची सभा, शिवशक्तीची सभा म्हणत ठाकरे बंधूंच्या शिवाजी पार्क मैदानावरच्या सभेची बरीच चर्चा सुरू होती. या सभेत दोन्ही ठाकरे बंधूंनी मराठी भाषा, संयुक्त महाराष्ट्र, महाराष्ट्र सरकार, मराठी माणूस, मुंबई, गुजरात आणि अदानी या मुद्द्यांवरून जोरदार हल्लाबोल केला. राज ठाकरेंनी मोदी सरकारच्या काळातल्या 10 वर्षात अदानी यांचा वाढता प्रभाव दाखवत अदानी यांचं वस्त्रहरण केल्याची चर्चा सुरू झाली. तर उद्धव ठाकरे भाजपवर कडाडले. या संयुक्त सभेसाठी व्यासपीठावर तिन्ही पक्षांचे उमेदवार होते. मुंबईचे माजी महापौर, उपमहापौर होते. दोन्ही ठाकरेंच्या पक्षांचे नेते आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जयंत पाटील उपस्थित होते. शिवशक्तीच्या या संयुक्त सभेत ठाकरे बंधू नेमकं काय बोलले, त्यांनी कुठले वार केले, गौतम अदानी यांचं वस्त्रहरण कसं केलं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ठाकरे बंधूंनी पहिला वार केला तो महाराष्ट्र सरकारवर. राज ठाकरे बोलताना म्हणाले, या राज्य सरकारने हिंदी सक्तीचा मुद्दा आणला. कुठल्याही वादापेक्षा, भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे असं म्हणत त्यावरून आम्ही एकत्र आलो. हिंदी सक्तीचा विषय तुम्हाला चाचपडून बघण्यासाठी होता. मुंबईमधला मराठी माणूस जागा आहे का, जिवंत आहे का हे चाचपडण्यासाठी. 2024च्या विधानसभेनंतर सरकारला फेफरं आलं. जे हवं ते वाटेल ते करायला लागले. आम्हाला वाटलं म्हणून केलं. पैसे फेकले की विकत घेऊ, आला कुठून आत्मविश्वास? काँग्रेसची लोक, इतर लोक जनतेला घाबरून असायची. आता गृहीत धरलंय तुम्हाला. कुठून येतात मतं यांच्याकडे? अकोटमध्ये भाजपने MIM सोबत युती केली, अंबरनाथमध्ये भाजपने काँग्रेससोबत युती केली. आज 66 लोक बिनविरोध निवडून आले. पुढे हा आकडा वाढत जाणार. मतदानाच्या अधिकारांचं काय? ड्रग रॅकेटमधल्या आरोपीला तुळजापूरमध्ये तिकीट दिलं. तुषार आपटे अत्याचारातला आरोपी, त्याला भाजपने नगरसेवक केलं. आली कुठून ही हिंमत? वेड्यावाकड्या पद्धतीने निवडणुका जिंकण्याचं यंत्रतंत्र हाती आलं की हा माज अंगात येतो. मुंबई, महाराष्ट्र, देश विकायला काढलाय. इथं बसलेलं सरकार काही करू शकत नाही. बादशहाच्या हातावर बसणारे ससाणे आहेत हे. स्वकीयांचा घात करणारी प्रवृत्ती, सत्ता डोक्यात गेलीय. देवेंद्र फडणवीस आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतायत. आता ज्यांना जेलमध्ये टाकलं, बैलगाडीभर पुरावे घेऊन गेले, त्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेत बसलेत, अशी टीका राज ठाकरेंनी केली. तर उद्धव ठाकरे म्हणाले, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी हिंदू मुस्लिम न करता लढवलेली एक तरी निवडणूक दाखवा, मी मोदींना 1 लाख देतो. 3 लाख कोटींचा घोटाळा या भाजप सरकारने आपल्या माथी मारला आहे. भाजपचं देशप्रेम ढोंग आहे. मी त्या ढोंगावर लाथ मारतोय. ज्या पाकिस्तानने पहलगाम हल्ला केला त्यांच्यासोबत क्रिकेट खेळायला शहांचे चिरंजीव पुढे. उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत आघाडी केली तर उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं. मग देवेंद्र फडणवीस अंबरनाथमध्ये काँग्रेससोबत जाताना तुम्ही काय सोडलं? तुम्ही केलं तर अमरप्रेम आणि आम्ही केलं तर लव जिहाद. मला हिंदू मुस्लिम जातीपातीच्या राजकारणावर निवडणूक न्यायची नाही. देवेंद्र फडणवीस माझ्या व्यासपीठावर या आणि मुद्द्यावर बोला, असं आव्हान सुद्धा उद्धव ठाकरे यांनी दिलं. तर 3100 कोटी निधी भाजपला एका वर्षात मिळाला. राज्यात केंद्रात सत्ता यांची आहे. मुंबई महानगरपालिकेला टॅक्सच्या माध्यमातून 10,900 कोटींची थकबाकी येणं बाकी आहे. यांच्या तिजोऱ्या भरतायत पण माझ्या मुंबईची तिजोरी खाली करतायत. भाजपशासित शहर मुंबईची बरोबरी करेल असं एक शहर दाखवा असं आव्हान सुद्धा उद्धव ठाकरेंनी दिलं. ठाकरे बंधूंनी दुसरा वार केला तो गौतम अदानी यांच्यावरून. राज ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले, 2024 साली लोकसभेनंतर एक व्यक्ती मला भेटली, त्यांनी मला काही गोष्टी दाखवल्या, त्यानंतर काय झालं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. याची भीती नाही वाटली तर निवडणुका लढवण्यात काहीही अर्थ नाही असं म्हणत त्यांनी स्क्रीनवर भारताचा नकाशा दाखवला. 2014 सालचा. भारतात अदानी यांचे प्रोजेक्ट्स मोदी पंतप्रधान होण्याच्या आधी कुठे होते हे त्या नकाशात दाखवलं आणि त्यानंतरच्या व्हिडिओत त्यांनी 2025 पर्यंत अदानी यांचे प्रोजेक्ट्स देशातल्या बहुतांश राज्यांमध्ये फक्त केंद्र सरकारच्या आशीर्वादाने कसे पोचले हे दाखवलं. हे फक्त 10 वर्षांमधलं आहे. या देशात इतके उद्योगपती असताना एका माणसावर एवढी मेहरबानी का होते? एकाच माणसाला वीज दिली. सिमेंट बनवण्याच्या उद्योगात गौतम अदानी हा माणूस कधी नव्हताच. आत्ता भारतातला 2 नंबरचा सिमेंट विक्रेता आहे. खालपासून सगळी बंदरं, सगळी विमानतळं अदानीला असा आरोप करत त्यांनी महाराष्ट्राचा नकाशा दाखवला, ज्यात 2014च्या आधी अदानी यांचा उद्योग महाराष्ट्रात एकाच ठिकाणी असल्याचं दिसत होतं आणि त्यानंतर 2025 पर्यंत वाढलेले उद्योग दाखवले. मग फक्त मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजेच MMR रिजनमध्ये अदानी यांचे कुठले प्रोजेक्ट सुरू आहेत, कुठल्या प्रोजेक्टना किती खर्च येतोय, किती जागा मिळाली आहे, कुठले करार झाले आहेत याची सगळी यादी राज ठाकरेंनी स्क्रीनवर दाखवली आणि वाचून सुद्धा दाखवली. वाढवणला बंदर येत आहे, बाजूला विमानतळ, विमानतळ कशासाठी तर मुंबई विमानतळाचा कार्गो तिकडे नेणार आणि नवी मुंबईला डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल फ्लाईट्स नेणार आणि पुढे मुंबईचं विमानतळ विकायला काढणार. 50 ते 60 शिवाजी पार्कची मैदानं बसतील एवढी जागा आहे ती, तेही धारावीच्या शेजारी, असं म्हणत राज ठाकरे यांनी गौतम अदानी यांना थेट फैलावर घेतलं. आपल्या भाषणात उद्धव ठाकरे म्हणाले, भाजपला सत्ता हवी कारण त्यांना मुंबई अदानीच्या घशात घालायची आहे. मुंबईचं महाराष्ट्राचं अदानीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मुंबईत सुरू असलेल्या बांधकामातलं 50 ते 60% सिमेंट अदानीच्या कंपनीकडून येत आहे. जातीपातीत भांडण लावून मुंबई महाराष्ट्र अदानीला द्यायचा डाव आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी गौतम अदानी यांच्यावर टीका केली. ठाकरे बंधूंनी तिसरा वार केला तो मुंबईच्या आणि मराठी माणसाच्या मुद्द्यावरून. राज ठाकरे म्हणाले, आम्ही दोघं एकत्र येण्याचं कारण मुंबईवर आलेलं संकट. वाढवण बंदराला लागून लगेच गुजरात आहे. मुंबई गुजरातला न्यायची यांच्या पहिल्यापासून डोक्यात आहे. मुंबई गुजरातच्या ताब्यात द्यायची, त्यासाठी पालघर जिल्हा ताब्यात घ्यावा लागेल, ठाणे जिल्ह्याचा काही भाग घ्यावा लागेल, म्हणून माणसं ओतली. आमदार आमचा, खासदार आमचा असं करून मुंबई गुजरातला जोडली जाणार. आमच्या जातीवरून भांडणं लावली, मुंबई हातातून गेली तर झारखंडपेक्षा वेगळी अवस्था करणार नाहीत आपली. उत्तर भारतातला माणूस म्हणला नोकऱ्या उत्तर भारतीयांना दिल्या पाहिजेत, कोल्हापूर साताऱ्यावरून येणाऱ्या बाहेरच्या लोकांना द्यायच्या नाहीत. आमची लोक बाहेरची आणि हे आतले, यांची हिंमत कशी होते उत्तर भारतीय महापौर करायची? तुम्ही एकत्र येऊ नये यासाठीचा बंदोबस्त त्यांनी केलाय. हे मराठी म्हणून एकत्र आले नाहीत तर जे हवं ते साध्य करायचं. येणारे लोक तुम्हाला वाटेल ते बोलतात, तुम्हाला घरं नाकारली जातात.
तमिळनाडूमधून कोणीतरी रसमलाई इथे आली होती. तो म्हणतो मुंबई आणि महाराष्ट्राचा संबंध नाही, तुझा काय संबंध इथे यायचा? म्हणून बाळासाहेब म्हणायचे हटाव लुंगी बजाव पुंगी, असं म्हणत त्यांनी भाजपला आणि के अण्णामलाई यांना थेट इशारा दिला. त्यानंतर राज ठाकरे म्हणाले, जैन मराठी वाद मिटवायला बैठक झाली अशी बातमी नवा काळमध्ये आली. त्या बातमीत जैन मुनी निलेशचंद्र काय सांगतात, तर मंगलप्रभात लोढा यांनी वाद मिटवायच्या ऐवजी भांडणं लावली. नको त्या वादात जाऊ नका, गुजरातमधून बिहारी लोक हाकलले याच्या बातम्या नाही होत. ज्याने 10 ते 20 हजार बिहारी लोक हाकलले त्याला भाजपने तिकीट दिलं. हे सगळं मुद्दामून तुमचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी सुरू आहे. उद्या MMR रिजनमध्ये काहीही करायचं असेल तर यांना महानगरपालिका लागेल, पण महानगरपालिका आपल्या हातात असली तर हे काहीही करू शकत नाहीत. अदानीला जमिनी विकू शकत नाहीत. राज ठाकरेंनी आपल्या भाषणात भाषिक राज्य पुनर्रचना मीमांसा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुस्तकाचा संदर्भ दिला आणि राष्ट्रभाषेच्या कलमासंदर्भात वाद झाला तेव्हा उत्तर प्रदेश वरचढ ठरेल अशी भीती सगळ्यांनी व्यक्त केली. हे घडलं तर देशाच्या ऐक्याला धोका पोचायला वेळ लागणार नाही असं बाबासाहेबांनी लिहून ठेवल्याचं सांगितलं. असं म्हणत देशाला दिशा दाखवणाऱ्या महाराष्ट्रात हे सगळ्या बाजूंनी येत आहेत आणि चावे घेत आहेत असा इशाराही राज ठाकरे यांनी दिला. त्यानंतर राज ठाकरेंनी मुद्दा उपस्थित केला मुंबईच्या जमिनीचा. ते म्हणाले, जमीन ही खरी संपत्ती, दुसरी कोणतीही गोष्ट रिअल इस्टेट नाही. तुमच्या पायाखालची जमीन आणि भाषा मेली तर तुम्ही कुणीच नाही आहात. हाच त्यांचा डाव आहे. तुमच्यावर आक्रमण करतायत आणि सांगतायत इथून निघून जा. संयुक्त महाराष्ट्रावेळीही हेच सुरू होतं, तेच आता होतंय. आज मुंबई, उद्या ठाणे, पुणे, नाशिक, सगळीकडे हेच सुरू आहे. बुलेट ट्रेनचं शेवटचं स्टेशन कुठे आहे तर गुजरातमध्ये गिफ्ट सिटीच्या जवळ. गुजरातमध्ये मुंबईच्या दीडपट मोठं शहर उभं करतायत. हे सगळं सुरू आहे. वसई विरारपासून सगळं मोकळं करत चाललेत. तुम्हाला घरं नाकारतील आणि गुजराती इथे येऊन राहतील. आम्ही वचननाम्यात वचन दिलं, पण तुम्ही आहात का त्यासाठी? काय किंमत ठेवली यांनी मराठी माणसाची? पैसे फेकले की झालं, त्यांच्यासाठी बोली लावणारे आपलेच. ही मराठी माणसासाठी शेवटची चूक. आज चुकलात तर कायमचे मुकलात. आज शहरं तुमच्या हातून गेली तर तक्रार कुणाकडे करणार? मराठी माणसासाठी एक व्हा, मुंबईसाठी एक व्हा, महाराष्ट्रासाठी एक व्हा. 107 हुतात्मे गेले मग मुंबई आपल्याला मिळाली. मुंबई गेली तर त्यांचे पुतळे काय म्हणतील? आमचा मराठी माणूस बेसावध झाला म्हणून आम्ही मिळवलेली मुंबई गेली. कुठेही बेसावध राहू नका. EVMवर लक्ष द्या. BLA सकाळी 6 वाजता सेंटरवर पाहिजेत. आपल्यात काही वाद नाही, खरी लढाई त्यांच्याशी आहे. सतर्क राहा. दुबार मतदार तिकडे आला तर सकाळी 7 वाजता फोडून काढा. आजवर मराठा साम्राज्यानं दिला तो लढा आपल्याला द्यायचा आहे. मुंबई गुजरातला नेऊ द्यायची नाही असं म्हणत राज ठाकरेंनी शिवाजी पार्क गाजवलं. उद्धव ठाकरे यांनीही हा मुद्दा उचलून धरला. तुम्हाला मेहबूबा मुफ्ती चालते, संघमुक्त भारत करा म्हणणारे नितीश कुमार चालतात, मोदींना अतिरेकी म्हणणारे चंद्राबाबू चालतात, पण शिवसेना का नको? कारण शिवसेना सोबत असली तर तुम्हाला मुंबईचे लचके तोडता येणार नाहीत. पवार ठाकरे ही दोन नावं पुसायचा प्रयत्न केला, कारण यांना माहिती आहे हे दोघं संपले तर मराठी माणूस उभा राहणार नाही. शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे, कुणी हात उचलला तर तो वेगळ्या केल्याशिवाय ठेवायचा नाही.
मराठी माणूस कुठे दादागिरी करायला गेलाय असं दाखवा, उभा चिरतील त्याला. आपण शपथ घेतली पाहिजे, दुही मिटवून टाकली पाहिजे. शिवतीर्थवर आपण शपथ घेतली पाहिजे, दुहीचा शाप गाडून टाकला पाहिजे. जो राष्ट्राला मारायला येईल त्याला महाराष्ट्र मारल्याशिवाय राहणार नाही, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरचं नामांतर, वर्षातून 44 दिवस पाणी येणं, सातारा अंमली पदार्थ प्रकरण, अक्षय शिंदे एन्काउंटर आणि तुषार आपटेला नगरसेवक करणं या मुद्द्यांवरून भाजपला सत्तेची सूज आली आहे असं म्हणत जोरदार टीका केली. दोन्ही बंधूंनी प्रबोधनकार ठाकरे यांच्या आठवणीही जागवल्या. थोडक्यात अदानी यांचा वाढता प्रभाव, मुंबई गुजरातला नेण्याचा डाव, मराठी माणूस, मराठी अस्मिता आणि ठाकरे ब्रँड या मुद्द्यांवर दोन्ही बंधूंनी जोर दिला. आता हे मुद्दे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत कसे वर्कआउट होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. ठाकरे बंधूंच्या सभेबद्दल, त्यांच्या भाषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.